दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरी चरण पे ध्यान मेरा सजा। धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए।
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए।
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्त धाम सरकार की।
कष्ट निवारक श्री दत्त नाम की।
ये आरती दत्त धाम सरकार की।
इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की हा कायम स्मरणात ठेवावा असा आहे.
असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून. आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं.
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का dattaguru राया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी. आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून, ते स्पेट कॅनमध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
मी आजच बघितलेले, असं हृदय फार भरून येत आहे. तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय.
तर सगळ्या परिवारामधले जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच येते, फक्त दत्त सरकार धाममध्ये. बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठं नाहीये.
एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला.
आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे. त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं. तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबा गुरुमाऊलींचा फोटो आहे.
जे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात, म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाहीये.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
जिथं मंदिर बनवलं तिथं स्थापना केली, जिथं देव बसलेलं तिथं खाली तळघरी माणूस साथ देतो.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो. सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्त धाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्त धाम सरकार की. ये आरती दत्त धाम.